तुझं पाप आणि पुण्य, तुझं सुख आणि दुःख, एक हजार वर्षानंतर यातलं मागे काय राहील? आजची धाप, आजचं काम, आजचं तळपणारं ऊन, आजचा भाळावरचा घाम, तेव्हा कुठे कोण पाहील? तेव्हा सुद्धा गवतामधून अशीच असंख्य फुले फुलतील. माणसागणिक नाव लिहून गर्द ताटवे पुन्हा झुलतील. निळ्याभोर नभाखाली लहान मोठ्या लाटा उठतील. लहान मोठे हर्षविषाद काठावरती पुन्हा फुटतील. सळसळणाऱ्या धमन्यांमधून पुन्हा वाहील लाल रक्त. सळसळणाऱ्या धमन्यांमधून पुन्हा वाहील लाल रक्त. त्यातल्या थेंबातच क्वचित तुझी आठवण राहील फक्त. तोवर सक्त हास्यामागे एक अश्रू राखून ठेव. तोवर सक्त हास्यामागे एक अश्रू राखून ठेव. जाड सोशिक त्वचेमागे एक जखम झाकून ठेव.